कल्याण शिड रस्त्यावरील पलावा पूल घाईघाईत सुरू करण्यात आला त्यावर दुचाकी चालक घसरून पडल्याची टीका विरोधकांकडून करण्यात आली त्यामुळे गुरुवारी शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी पलावा उड्डाण पुलाची पाहणी केली पलावा पूल वाहतूक वाहतुकीसाठी सुस्थितीत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले पलावा उड्डाण पुलाची एक मार्गिका तयार झाली वाहतूक कोंडी होत असल्याने नागरिकांच्या सोयीसाठी ही मार्गिका खुली करण्यात आली त्याचे उद्घाटन करण्यात आले नाही पुलाचे काम नवे असल्याने त्या ठिकाणी स्टोन पावडर टाकली होती लगेच पाऊस पडल्याने त्या ठिकाणी काही वेळेपुरती गैरसोय झाली होती मात्र तातडीने ती स्टोन पावडर रोडवर हटवण्यात आली पलावा पुलावरून वाहतूक सुरळीत आहे विरोधकांची टीका करण्याचे काम आहे आम्ही आमच्या कामातून कामा टीकेला उत्तर देऊ असं मोरे यांनी सांगितलं या पोलाची दर दिशा आपण पाणी करतोय चार तारखेला चार तारखेला जे आपण लोकांसाठी खुला केला होता त्या दिवसापासून तर आजच्यापर्यंत की ट्रॉफिक सुरळीत झाली पाहिजे सुरळीत व्हायला पाहिजे कुठल्या लोकांना कुठल्या नागरिकाला कुठला त्रास होता कामाने आणि म्हणून मी आजही इथे आज या पुलावर आलो आम्ही सर्व कार्यकर्ते शिवसैनिक सर्व पदाधिकारी इथे बघायला आलो की आपल्या पलावा कशा कशाप्रकारे हे झालेलं आहे आणि मग त्याप्रमाणे आज तुम्ही बघत असाल की कुठल्या प्रकारचा या ब्रिजला खड्डा नाही काही नाही फक्त त्या स्टॉम पावडरच्यामुळे पाऊस पडल्यामुळे खड्ड्याचं स्वरूप दिसायला लागल्यामुळे तसं दिसत होतं आज तुम्ही बघत असा अतिशय सुंदर आणि असा चांगला झालेला असा ब्रिज आहे आणि त्याच्यासाठी मी आज परत इथे आलो होतो विरोधकांनी मोठ्या प्रमाणात आता लक्षात घ्या टीकाकारांचं काम आहे आमच्या आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी आम्हाला सांगत असतात म्हणजे त्यांच्या विचाराने चालणारे सर्व आम्ही आहोत आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब नेहमी आम्हाला सांगत असतात की टीकाकारांचं काम टीका करण्याचं आहे आणि आमचं काम लोकांना चांगली कामं देणं त्यांना सुरळीत प्रवास कसा होईल यामागे लक्ष देणं आणि त्यांचं काम ते करू दे आम्ही विकास करून लोकांना उत्तर देऊ या विरोधकांना उत्तर देऊ एवढंच आमचं म्हणणं आहे दुसऱ्यांदा पाहणी केलेली आहे विरोधकांनी असं सांगितलं की या पुलावरती अनेक अपघात झाले आहेत सुरू केल्यापासून अजून अशा काही का नाही कुठल्याही प्रकारचे जसे अपघात झाले असेल तर तुम्ही पॉलिटिशियन आणि आरटीओला तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता पण अशी कुठल्याही प्रकारचा अपघात झालेला नाही कुठल्या प्रकारची नोंद झालेली नाही आणि सर्व खोटं नाट्य विरोधकांनी सांगितलेलं आहे म्हणून आम्ही कधी विरोधकांनी काय बोलतो याच्याकडे लक्ष नाही देता आम्ही सतत ना सतत नागरिकांचा प्रश्न कसा सुटेल नागरिकांना सुविधा कसं मिळेल ह्याच्यावरच आमचं लक्ष केंद्रित असतो आणि ते आम्ही तंतोतंत पालत आहोत या पुलाचं उद्घाटनला त्यांनाही आमंत्रण दिलं नाही म्हणून त्यांचा राग असा कोणावर नाही नाही आपण उद्घाटन केलेलंच नाही ना लोकांसाठी आपण तो खोला केला काही ओपनिंग बिपनिंग झालेलाच नाही त्याचं भाजपच्या लोक म्हणतात की कॉल मिस झाला नाही त्या दिवशी रोहिदास म्हात्रे यांच्या इथे देसाईचे आमचे रोहिदास म्हात्रे दुप्पत लोक पण मग त्यांच्या इथे वया वाटपाचा कार्यक्रम होता तिथे सर्वजण आम्ही कार्यकर्ते जमलो होतो आणि मग जर ठरलं की जर आपला हा पूल तयार असेल तर आपण लोकांसाठी खुला करूया कारण अनेक टीका होत असतात मग त्या दिवशी आलो आणि आम्हाला कॉल किंवा फोन करायला तेवढा वेळ मिळाला नाही खरं तर आम्ही करायला पाहिजे होतं आम्ही नाही म्हणत नाही कारण आमचा इति धर्म आहे भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल आणि आमचा शिवसेना पक्ष असेल मग त्यावेळेला आम्ही त्या वया कार्यक्रमाला आलो आणि इथे अचानक आलो आणि मग ते हो एक केलं खोला केला त्या दिवशी अडकलेला आहे नाही तर एका लक्षात घ्या त्या बाजूला एक शेतकऱ्याचं हॉटेल आहे आपण बोलतो शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत आम्ही बोलतो एक आगरी समाजाचा एक सुपुत्र आहे आणि एक आगरी समाजाचा शिवसेनेचा एक कार्यकर्ता महेश झाला त्याच्या विधवाबाईचा तो हॉटेल आहे आणि जर हॉटेल वाचत असेल त्या विधवाबाईला त्याची सुविधा मिळत असेल तर याच्यापेक्षा काय चांगलं आहे मला सांगा ना मग आपण एका बाजूला बोलतो आम्ही आगरी आहोत एका बाजूला बोलतो आपल्या आगरी विधवाबाईचं आपण हॉटेल तोडायला घेणं हे योग्य नाही ना ती पण एक आगरी मुलगी आहे बाई आहे तिचं पण पाच सहा वर्षापूर्वी मिस्टर गेले विधवा आहे ती आणि विल आल्यान पण काही नाही का बाजूला फ्रीज चालूच आहे तिचं काम आणि मराठी मुलगा आहे मराठी बाई आहे तिचं हॉटेल वाचलं पाहिजे ना